प्रोडक्ट्स मिळतात त्या प्रोडक्ट्समध्ये देखील लाल चंदनाचा वापर होत असतो मित्रांनो. त्याच्यासाठी लाल चंदन हे खूप जास्त प्रमाणात मागितलं जातं, खूप जास्त प्रमाणात मागणी आहे आणि किलोवरती विकलं जातं सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो. तर हे अशा पद्धतीने आपल्याकडे लाल चंदनाची रोपं आहेत. दहा बाय दहावरती लागण केली तर चारशे वीस ते साडेचारशे रोपं बसत असतात. नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हे माझ्या मागे जी रोपं पाहताय मित्रांनो, जी क्वांटिटी पाहताय एवढी, ही सगळी रक्तचंदनाची रोपं आहेत मित्रांनो. सफेद चंदन आणि लाल चंदन, लाल चंदन म्हणजेच रक्तचंदन मित्रांनो. हे रक्तचंदनाचं रोप आहे, तेरा इंच बाय तेरा इंचच्या बॅगमधलं हे अशा क्वालिटीचं आणि एवढ्या क्वांटिटीमध्ये रोपं आपल्याकडे अवेलेबल आहेत. हीच साईज नाही मित्रांनो, तर लहान साईज देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. ही साईज पाहू शकताय तुम्ही, ही लहान साईज आहे, तीन किलोच्या बॅगमधलं हे रोप आणि हे पंधरा किलोच्या बॅगमधलं रोप मित्रांनो. आता ही दोन्ही साईज आपल्याकडे अवेलेबल आहे, त्याच्यापेक्षा देखील मोठी म्हणजे साठ किलोच्या बॅगमधली देखील रोपं आपल्याकडे अवेलेबल आहेत मित्रांनो. मित्रांनो ह्याची लागण केली जाते दहा बाय दहा वरती, म्हणजे एकरी चारशे वीस ते साडेचारशे रोपं बसतात आणि ह्याला होस्ट प्लांट लागत नाही. म्हणजे जे सफेद चंदनाला होस्ट प्लांट लागतं, होस्ट प्लांट म्हणजे काय तर दुसऱ्याच्या जीवावरती ते झाड जगत असतं, दुसऱ्याच्या मुळांवरती ते सफेद चंदनाचं झाड जगत असतं मित्रांनो आणि त्याच्यामधूनच ते झाड मोठं होत असतं. तर असं रक्तचंदनाला काही लागत नाही, लाल चंदनाला काही लागत नाही. आणि लाल चंदनाला असू दे किंवा सफेद चंदनाला असू दे, हे दोन्हीला रेट मार्केटमध्ये खूप जास्त आहे, डिमांड खूप जास्त आहे. लाल चंदनाला सगळ्यात जास्त डिमांड आहे मित्रांनो, कारण औषधी म्हणजे जे औषधं वगैरे बनवली जातात त्याच्यासाठी वापरलं जातं. परत सौंदर्यासाठी जे काही प्रोडक्ट्स मिळतात त्या प्रोडक्ट्समध्ये देखील लाल चंदनाचा वापर होत असतो मित्रांनो. त्याच्यासाठी लाल चंदन हे खूप जास्त प्रमाणात मागितलं जातं, खूप जास्त प्रमाणात मागणी आहे आणि किलोवरती विकलं जातं सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो. तर हे अशा पद्धतीने आपल्याकडे लाल चंदनाची रोपं आहेत. दहा बाय दहावरती लागण केली तर चारशे वीस ते साडेचारशे रोपं बसत असतात. तर ज्यांना कुणाला लागण करायची आहे त्यांनी इथे खाली कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा अवश्य कॉल करा आणि सगळी माहिती घ्या. घर बसले तुम्हाला फोटोज वगैरे सगळं काही मिळेल, रेट्स वगैरे सगळं मिळेल. आपल्याकडे अशापेक्षा देखील छोटी रोपं देखील अवेलेबल आहेत. आता हे तीन किलोच्या बॅगमधलं, तसंच आपल्याकडे एक किलोच्या बॅगमधलं देखील रोप अवेलेबल आहे. त्याच्यासाठीच तुम्ही कॉल करायचा आहे मित्रांनो आणि तुम्हाला येणं शक्य असेल तर नक्की एकदा व्हिजिट द्या. आपली नर्सरी Shailesh Nursery मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी पस्तीस एकरमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे. गेली बेचाळीस वर्षाचा अनुभव आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने Shailesh Nursery काम करते हे तुमच्या मित्रमैत्रिणींना समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.